आजचा दिवस माझ्यासाठी खूपच स्पेशल होता. तुम्हाला सांगू का, चक्क बारा वर्षानंतर मी माझ्या भावाला आज पहिल्यांदा राखी बांधणार होती. या लुकवरती जेव्हा मी फोटो पोस्ट केले तेव्हा मला सर्वांनी डी एम केले की ताई हा लुक प्लीज शेअर कर. इतका सुंदर आणि फ्लॉलेस मेकअप करण्यासाठी मी यूज केलं होतं एन वाय बीचं प्रो स्ट्रोब क्रीम. यामध्ये मॉइश्चरायझर आहे, इन्स्टंट ग्लो देतं आणि तुम्ही याला यूज करू शकता ॲज अ हायलायटर. तुम्ही पाहू शकता की ते इन्स्टंटली ग्लो माझ्या स्किनवरती आलेला आहे. त्यानंतरची स्टेप माझी एन वाय बीचे थ्री इन वन फाउंडेशन. यामध्ये प्रायमर प्लस फाउंडेशन आणि सीरम आहे. आता एकाच फाउंडेशनमध्ये तीन गुणधर्म, जसं की सीरम हे आपल्या स्किनला खूप लाईट वेट फील करतं, प्रायमरमुळे माझे स्किन एकदम स्मूथ होते, फाउंडेशन इतकं नॅचरल कव्हरेज देतं. यामुळे ना सर्वांना असं वाटतं की ताई तू फिल्टर लावते, तर मी अजिबात फिल्टर लावत नाही. याचमुळे हे सगळं जादू होतं. आणि एन वाय बीचे हे दोन्ही लिपस्टिकचे शेड मला प्रचंड आवडतात. लिपस्टिकचा मी ॲज अ ब्लशर आणि आय शॅडो म्हणून यूज करणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मेकअप फक्त तीन प्रोडक्टनी झाला आहे. तुम्ही सुद्धा असा मेकअप अचीव्ह करू शकता. एन वाय बीच्या प्रोडक्टवरती सध्या फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे, म्हणून माझ्या नवऱ्याने इतके छान छान शॉपिंग माझ्यासाठी केली होती फेस्टिवल सीझनसाठी. हाच एक राज आहे की मी अजिबात फिल्टर वापरत नाही. माझ्याकडे एन वाय बीचे प्रोडक्ट्स आहेत, तुम्हालाही पाहिजे असेल ना.
तर आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर बारापर्यंत एन वाय बेच्या प्रोडक्टवरती buy one get one free offer चालू आहे. तर नक्की ह्या क्यू आर कोड स्कॅन करा आणि ऑफर जाण्याच्या आधी परचेस करा. Thank you.